नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा वार गुरुवार. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर गुरुवार म्हटलं म्हणजे स्वामींचा वार. तर आज मी तुम्हाला सकाळी पाचपासून ते दहापर्यंतचं माझं सगळं रुटीन शेअर केलेलं आहे. तर त्यामध्ये थोडंसं सकाळी माझं रुटीन आणि स्वामी सेवा मी गुरुवारी काय काय करते, कसं करते ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे सकाळी पाच वाजेला उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी सर्वात अगोदर दरवाजामध्ये असं दोन्ही बाजूला पाणी शिंपडून घेते. म्हणतात की आपले पित्र वगैरे असे रात्रभर दारात असतात म्हणून पाणी शिंपडलेलं चांगलं असतं, मग ते आत येतात असं काही. तर मग ते करून घेते. आणि रात्री तर आपलं सगळं किचन आवरूनच झालेलं असतं. त्यासोबतच मग मी तरी पण सकाळी किचनमध्ये सुरुवात करायच्या अगोदर अशा प्रकारे एकदा ओल्या कापडाने पुसून घेते सगळं किचन. सगळं व्यवस्थित स्वच्छ पुसून झालं की मग मी इथे पाणी ठेवलेलं होतं कोमट पाणी पिण्यासाठी गॅसवर. पाणी करून झालं, यांना पण दिलं आणि थोडं मी घेतलं. आणि मग नंतर टिफिनची सुरुवात केली. ज्या दिवशी मला सकाळी लवकर टिफिन द्यायचा असला तर मग मी आधी अशा प्रकारे आधी टिफिन करून घेते आणि मग नंतर देवपूजा करते. आणि जेव्हा टिफिन नसला तर मग मी आधी पूजा वगैरे सगळं आटोपून घेते. आज मी गुरुवार असल्यामुळे काहीतरी म्हटलं स्वामींच्या आवडीचंच पिवळं वगैरे असंच बनवते. तर यासाठी मी पत्ताकोबीची भाजी बनवणार होती बेसन घालून, कारण स्वामींना बेसनाचा नैवेद्यच खूप आवडतो, खास करून चणा डाळीच्या पदार्थांचा. त्यासाठी मी ते कढईमध्ये तेल घातलेलं होतं आणि त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन लसूण वगैरे घातला, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालून कम गॅस कमी करून घेतला. आणि नंतर मी रात हळद वगैरे घालून पत्ताकोबी मी आधी चिरून घेतलेली होती, ती घालून व्यवस्थित मिक्स करून घेतली. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर त्याच्यामध्ये थोडं मीठ घालते.
मीठ घालून झालं की परतवून घेतलं आणि परत झाकण ठेवून दिलं आणि गॅस कमी करून घेतला. तोपर्यंत पुढची तयारीला सुरुवात केली. नंतर कणिक मळून घेतली. इथे भाजी आपली होते तोपर्यंत इथे पीठ मळून होईल आपला. मी रात्रीच ठरवून घेते की सकाळी आपल्याला टिफिनला काय बनवायचं आहे. तर मग कणिक मळेपर्यंत आपली भाजी तयार झाली होती. त्यामध्ये मी तीन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. अशा प्रकारे बेसन पीठ आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं व वरून हिरवी कोथिंबीर घातली. अगदी साधी आणि सिंपल ही भाजी आपली तयार झालेली आहे. बेसन पीठ घालून पत्ताकोबी एकदा नक्की बनवा, खूप छान लागते. आता एक बाजूला मी चहा ठेवून दिलेला आहे आणि चहा होईपर्यंत तिकडे चपात्या करून घेणार आहे. आता इकडे चहा उकळतोय तोपर्यंत आपण चपात्या करून घेऊ. चपात्या लाटून घेते मी ते सगळ्या. टिफिन पुरत्या मी चपात्या करून घेतलेल्या होत्या. नंतर गॅस बंद केला. नंतर आमच्या नंतर करणार आहे. चहा काढून झालेला होता आणि डब्याची तयारी पण झालेली होती. आता टिफिन वगैरे देऊन झाला. आता मी मंदिरात जाऊन येते म्हटलं. सर्वात अगोदर म महादेवाला पाणी वगैरे वाहून आले आणि दर्शन वगैरे सकाळ सकाळी आमच्या इथं सात वाजेलाच मंदिर ओपन होतं. मग दर्शन वगैरे घेऊन आली आणि नंतर मग सिद्धीला क्लासला जायचं होतं, तिला सोडलं. तिकडनं आली आणि परत मग सगळं किचन आवरून घेतलं, स्वच्छ करून घेतलं, गॅस वगैरे धुवून घेतले. गॅस धुताना मी गॅसवर अशा प्रकारे वाट्या ठेवून देते बर्नरवर, म्हणजे आपण पाण्या वगैरेने धुतो तर मग आतमध्ये पाणी जात नाही बर्नरच्या व आपला गॅस पण खराब होत नाही. अशा प्रकारे सगळं धुवून घेतलं. भिंतींवर पण तेल वगैरे उडतंच, किती पण आपण व्यवस्थित केलं तरी थोडंफार उडतंच, म्हणून मग असं धुवून घेतलं. नंतर सिंक वगैरे सगळं आवरून घेतलं. सगळी कामं माझी नऊ वाजेपर्यंत मी आवरून घेतलेली होती आणि मग त्यानंतर मी देवपूजेला सुरुवात करते. कारण पूजा करताना मग आपली कामं राहिलेली असली की मग अर्धचित आपलं कामांमध्ये असतं आणि पूजेमध्ये पण मन लागत नाही, म्हणून अगोदर हे सगळं आवरून घेतलं. आणि ज्यावेळेस मला सकाळी टिफिन वगैरे द्यायचा नसतो तेव्हा मग मी आधी पूजेचं सगळं करते आणि मग बाकीचं स्वयंपाकाला नाश्त्याला सुरुवात करते. बघा मस्त चकाचक सगळं किचन आपलं आवरून झालेलं होतं.
आता अभिषेकासाठी मी ते गुरुवारी मी स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करून घेते. इथे पंचामृत तयार करून घेतलेलं होतं. दूध, दही आणि साखर, मध, तूप घालून पंचामृत तयार करून घेतलेलं होतं. मध मी देवांचं वेगळंच ठेवते, वापरा वापरण्याच्या मधामधून मी देवांना घेत नाही, देवांचं वेगळंच ठेवते. अशा प्रकारे मी गुरुवारी स्वामींच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करून घेते. नंतर साध्या आपल्या पाण्याने अभिषेक करून झाला की मग स्वच्छ रुमालाने पुसून घेते आणि मग शाल वगैरे घालून गंध लावून फुलं वगैरे लावून झाले की मग स्वामींची आरती, गणपतीची आरती आणि दत्तात्रेयाची आरती या तिघं आरत्या मी गुरुवारी करून घेते आणि मग त्यानंतर वाचन करते. नित्यसेवेमधील आपलं श्रीसुक्तमचं पठण ते मी रोजच करते आणि कालभैरवाष्टकम स्तोत्रम आणि नंतर त्या गुरुचरित्र सारामृतमधील आपण एकवीस अध्याय आहेत ते क्रमशः ते तीन तीन अध्याय रोज मी गुरुवारपासून सुरुवात करून वाचून घेते. आणि माळ जप अकरा माळी सांगितल्या आहेत केंद्रामध्ये, पण तेवढ्या माझ्याने काही शक्य होत नाही, मग मी एकच माळ जप करते. आणि अशा प्रकारे स्वामींची सेवा दहा वाजेपर्यंत कंप्लीट करून घेतली. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.